डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे मोबाईल जर्नालिझम. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये सहा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी अर्थात दर्पण दिनाच्या दिवशी प्रसिद्ध झालेली आहे. आज मोबाईल जर्नालिझम नावाची एक फॅकल्टी पत्रकारितेमध्ये निर्माण झालेली आहे, त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे मोबाईल जर्नालिझम. नैतिकता, विश्वासार्हता वगैरे वगैरे सगळीच्या सगळी बंधनं सैल झाली. नैतिकता, विश्वासार्हता वगैरे वगैरे सगळीच्या सगळी बंधनं सैल झाली आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून बंदिस्त पत्रकारिता मोबाईल झाली. सोशल मीडियाच्या माध्यमातून बंदिस्त पत्रकारिता मोबाईल झाली. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं. नैतिकता, विश्वासार्हता वगैरे वगैरे सगळीच्या सगळी बंधनं सैल झाली. नैतिकता, विश्वासार्हता वगैरे वगैरे सगळीच्या सगळी बंधने सैल झाली आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून बंदिस्त पत्रकारिता मोबाईल झाली. सोशल मीडियाच्या माध्यमातून बंदिस्त पत्रकारिता मोबाईल झाली. बंदिस्त पत्रकारिता मोबाईल झाली. मग मोबाईल पत्रकारितेमुळे नेमके बदल झाले तरी कोणते, यावरती भाष्य करणारं सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. सिटीझन झाले नेटिझन्स, फारसे कोणी वेटिझन्स उरले नाहीत. वेटिझन्स वाट बघणारे. सिटीझन झाले नेटिझन्स, फारसे कोणी वेटिझन्स उरले नाहीत. फाईव्ह जी आ वासून उभे तरी काळाची पावले हिरले नाहीत. फाईव्ह जी आ वासून उभे तरी काळाची पावले हिरले नाहीत, तरी काळाची पावले हिरले नाहीत. फाईव्ह जी येऊ लागलं होतं त्या जमान्यामध्ये ही वात्रटिका लिहिलेली आहे. आज आपण ए आयच्या जमान्यामध्ये आहोत. तरीही सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं पुन्हा एकदा. सिटीझन झाले नेटिझन्स, सिटीझन्स झाले नेटिझन्स, फारसे कोणीच वेटिझन्स उरले नाहीत. सिटीझन झाले नेटिझन्स, फारसे कोणी वेटिझन्स उरले नाहीत. फाईव्ह जी आ वासून उभे तरी काळाची पावले हिरले नाहीत. फाईव्ह जी आ वासून उभे तरी काळाची पावले हिरले नाहीत, तरी काळाची पावले हिरले नाहीत. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. ओल्ड is gold असले तरी, ओल्ड is gold असले तरी ते आता फारसे सोल्ड होत नाही. जुनी पत्रकारिता. ओल्ड is gold असले तरी ते आता फारसे सोल्ड होत नाही, विकाऊ. म्हणून ओल्ड is gold असले तरी ते आता फारसे सोल्ड होत नाही. जो काळाचे अमृत प्याला फक्त तोच कधी ओल्ड होत नाही. जो काळाचे अमृत प्याला तो कधीच ओल्ड होत नाही, तो कधीच ओल्ड होत नाही. प्रिंट मीडियावरती विश्वास दाखवणारं हे कडवं पुन्हा एकदा. ओल्ड is gold असले तरी ते आता फारसे सोल्ड होत नाही. ओल्ड is gold असले तरी ते आता फारसे सोल्ड होत नाही. आणि जो काळाचे अमृत प्याला तो कधीच ओल्ड होत नाही. जो काळाचे अमृत प्याला तो कधीच ओल्ड होत नाही, तो कधीच ओल्ड होत नाही. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मोबाईल जर्नालिझम.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.